मी आज तुम्हाला खमंग असं झणझणीत उपीट बनवून दाखवणार आहे. तर इथं मी शेंगदाणे घेतलेत, जिरं, मोहरी, मिरची पावडर, हळद, रवा घेतलाय, कांदे घेतलेत कापून दोन, इथं लाल मिरची घेतली आहे, कोथिंबीर, कढीपत्ता. तर आता आपण तेल टाकूया, एक पळी आणि थोडंसं जास्त टाकते. तर आता रवा आपण भाजून घेऊया, लालसर असा कलर येईपर्यंत भाजून घेऊया. रवा बघा भाजत आलाय, तरी आणखीन एक मिनिट भाजून घेऊया. तोपर्यंत आपण मिरची कट करून घेऊया, मिरच्या कट करून घेऊया. कोथिंबीर पण कट करून घेऊया. आता रवा आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. ज्या कढईमध्ये रवा भाजलाय त्याच कढईमध्ये आपण फोडणी करून घेऊया. तेल टाकूया, जिरं एक चमचा, मोहरी, कढीपत्ता आणि मिरची टाकूया, कांदा टाकूया. कांदा भाजून झालाय आपला. आता आपण हळद पावडर टाकूया एक चमचा, थोडीशी मिरची पावडर टाकूया, तुमच्या चवीप्रमाणे मीठ टाकूया, चवीप्रमाणे. शेंगदाणे टाकूया आणि आता पाणी घालून घेऊया. जवळजवळ मी दीड ग्लास पाणी घातले. बघा आता उकळी आली तर आपण हा भाजून घेतलेला रवा त्याच्यामध्ये घालून घेऊया. तर बघा उपीट आपलं झाले. तर आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. तर बघा अशा प्रकारे आपलं तयार आहे खमंग असं उपीट. वरून थोडीशी कोथिंबीर भुरभुरूया.